ही आहे नवरदेवाची बहीण. हा, ही आहे नवरदेवाची चुलती, ही आहे नवरदेवाची आत्या. साड्या घ्यायला आलो आम्ही.
हाय शुभम.
हाय कर.
हाय कर गं मामाला. हाय मामा. हाय.
तुम्ही दाखवणार आहे का?
ते म्हणते त्याच्यातून बघा तुम्हाला जे आवडेल.
तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या चॅनलवर, JYOTI'S KITCHEN चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप सारं असं मनापासून मी स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत मामाच्या मुलाचा बस्ता बांधायला. टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल. तर खरंच खूप छान असं दुकान आहे इथे, शिळफाट्याला आहे हे दुकान. तर शगुन म्हणून नाव आहे दुकानाचं. तर खरंच सगळ्यांना, गरीबातल्या गरिबांना परवडण्यासारखं, अगदी रिजनेबल असं परवडण्यासारखे खूप छान असे रेट पण आहेत आणि साड्यांच्या क्वालिट्या पण खरंच खूप छान आहेत, आम्हाला आवडल्या. तर आम्ही खूप साऱ्या अशा नवरीचे कपडे, घागरे म्हणा, साड्या म्हणा, खरंच खूप छान मिळतात. तर अशा प्रकारे आम्ही आता बघतो इथे.
Hello guys.
असाच कलर द्या, चांगली वाटते जरा इथे. तर अशा खूप साऱ्या अशा आम्ही साड्या बघितल्या होत्या, पण तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ही जी माझ्या हातामध्ये आहे ती साडी जरा आम्हाला सर्वांनाच आवडली होती. तर म्हटलं एकदा ट्राय करून बघूया. तर जवळजवळ आम्ही ह्या साड्या 30-35 साड्या घेतल्या. ह्या खूप छान होत्या, आवडल्या आणि परवडण्यासारख्याही होत्या, रिजनेबलही रेट होते त्यामुळे आणि सूतही छान होतं या साडीचं. तर त्यामुळे आम्ही ह्या साड्या चॉईस केल्या. तर तुम्हाला कशा वाटल्या, कशी वाटली ही साडी नक्कीच कमेंटमध्ये जरूर सांगा. तर हे पहा, अशा तऱ्हेने ही साडी दिसते. खूप छान अशी नेसवली छान होती, झटकीपट नेसवतात तिथे. आपल्याला समजतं, आपण जेव्हा साडी घालतो ना तेव्हा आपल्याला समजतं कुठली साडी छान वाटेल ती. तर अशा मी दोन साड्या ट्राय केल्या होत्या. ही होती, पण ही जरा थोडी खेड्यावर म्हणाल तर अशी बरोबर जरा हा इकडे पार्टीवेअर साडी आहे ही. तर रात्रीचं लग्नाला वगैरे, रात्रीच्या कार्यक्रमाला वगैरे छान वाटते अशी घालायला, पण मला जरा थोडी हे वाटली, त्यामुळे ही नाही आवडली.
थोडी माग हो.
प्रॉपर वेअर केलं तुम्ही आणखी चांगली दिसेल.
अच्छा फिर
ब्लाऊज वगैरे आले की नंतर.
गोल गोल फिर. हां हां, बस बस, एवढं नाही.
दाखवू का मग यातले कलर?
काढायचे का?
तर अशा पद्धतीने आम्ही आता तुम्ही बघू शकता, मी अशा दोन साड्या ट्राय केल्या, त्यामधली मी एक चॉईस केलेली आहे त्यामध्ये तर एका प्रकारच्या घेतल्या आहेत त्यामधल्या पण. तर इथे आता नवरदेवाची बहीण साडीला तिलाही घ्यायची होती, त्यामुळे तीही घालून दाखवते, नेसून दाखवते कशी दिसते. तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा यामधली साडी तुम्हाला कुठली आवडली आहे.
तुला तुला काय घ्यायचं? काय घ्यायचं? घागरा
तरी आई रडते, आईला सोडून राहत नाही, त्यामुळे रडत होती ती, आईला साडी नेसत होते.
नाही, मागो पाठीमागो.
तर मला ही साडी खूप छान आवडली, मस्त वाटत होती दिसायला, सुती छान होतं आणि पूर्ण भरलेली आहे पहा. तर अशा प्रकारे आहे. ही आहे माझी बहीण, तिने एक ट्राय केली, ट्रायल म्हणून आपल्या आम्ही घालत होतो, ज्या पसंत पडतील त्यामधल्या आम्हाला चॉईस करायच्या होत्या, त्यामुळे सगळ्या जशा घालत होतो. ही आहे आमची वहिनी, म्हणजेच माझ्या भावाची बायको. तर हिलाही आवडली होती साडी, ही पण खूप छान अशी पार्टीवेअर साडी होती, छान होती, तिला पसंत पडली, तिलाही तिने घेऊन टाकली म्हणते तिथेच मस्त वाटत होती. तुम्ही पाहू शकता, तो बघत होता तिथे म्हणून भाऊ होता बाजूला, म्हणून तिथे आम्ही थोडंसं शूट केलेलं, असंच हास्य मजाकमध्ये चाललेला व्हिडिओ. तर त्यासाठी आता आम्ही अशा साड्या पूर्ण आमच्या घेऊन झाल्या होत्या. आता खाली आलो होतो आम्ही नवरीचे घागरे बघण्यासाठी. नवरीला शेवट ठेवलं होतं, अगोदर सगळ्या साड्या चॉईस केल्या, नवरीचा शेवट कार्यक्रम ठेवला होता. पहा, निवांत होऊ द्यायचा होता आम्हाला, तिचं जरा थोडं शांततेत बघायचं होतं, त्यामुळे नवरीला आणि नवरदेवाला शेवट ठेवलं होतं. तर अशा पद्धतीने पाहू शकता हा घागरा तिने मला वाटतं 2-3 घागरे घालून बघितले होते, त्यामधला तिला एक घागरा आवडला, साडी एक घातली होती. तर तुम्हाला कुठला घागरा आवडला की साडी आवडली, कुठलं चांगलं वाटेल ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. तर हे पहा, अशा तऱ्हेने साड्याही खूप बनारसीमध्ये साड्या होत्या, खूप छान अशा साड्या होत्या. तर ही पहा, ही साडी मला एवढी अप्रतिम अशी साडी होती, मला खूप आवडली होती. पण कसं असतं ना की लग्नामध्ये जरा थोडं घागऱ्याचं आता नवीन जरा चालू आहे, त्यामुळे शक्यतो 70 ते 80% मुली घागरेच घेतात, त्यामुळे तिने घागरा चॉईस केला होता. छान होता घागराही, मस्त तिला आवडला होता घागरा.
तर अशा पद्धतीने साडी घालत होती ती. तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर खरंच सांगा की साडी छान वाटते की घागरा. तर हे पहा, खूप असं थकलो होतो. तर आत्ता आलो होतो नाश्ता करायला डोंबिवलीमध्ये. तर इथे बनाना हॉटेलमध्ये खरंच इथे खूप पोटभर असा नाश्ता सर्वांनी केला. आता इथून पुढे जायचं होतं आम्हाला उल्हासनगरमध्ये नवरदेवासाठी कपडे घेण्यासाठी. हे पहा, इथं हॉटेल आहे हे बनाना हॉटेल म्हणून. तर सर्वांनी असं पोटभर खाऊन आता चाललं होतं. ते एवढ्या भुका लागल्या होत्या की खाताना काय घेतलं काय खाल्लं ते तुम्हाला दाखवण्याच्या याच्यामध्ये नव्हतं, त्यामुळे तेव्हा आम्ही काही शूट केलं नाही. अगदी खाऊन पिऊन बाहेर आल्यानंतर आम्ही बाहेर शूट केला हा व्हिडिओ. तर आता चाललं आहे डिसिजन कोणत्या रस्त्याने जायचं, कारण तुम्हाला माहिती आहे कल्याण डोंबिवली ट्रॅफिकचा एरिया. तर कुठला रस्त्याने ट्रॅफिक कमी असेल, कुठे पटकन पोहोचू, कारण आम्हाला इथे साड्या घेता करताच आम्हाला 7-7:30 झाले होते आणि इथून पुढे आम्हाला उल्हासनगरला नवरदेवासाठी कपडे घेण्यासाठी जायचं होतं. तर आम्ही उल्हासनगरला पोहोचलो होतो. तर इथे मी जरा थोडं एका शॉपमध्ये आली होती सायलीसाठी म्हणजेच नवरीसाठी चप्पल चूज करायला, पण तिला हिलचे चप्पल काही आवडली नाही, तिला साधी आणि सिंपल चप्पल हवी होती. तर ते बोलले की इथे मिळणार नाही, दुल्हनसाठी हिलच्या चप्पला आहेत. तर आता आलो होतो नवरदेवाचे कपडे चॉईस करायला. तर तुम्ही पाहू शकता, तो अगदी आता मी घालताना वगैरे काही शूट केला नाही, पण अशा पद्धतीने जवळजवळ त्याने 3 ते 4 ड्रेस घालून बघितले होते. तर मी आता इथे सांगणार नाही, तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये की तुम्हाला कुठला ड्रेस चांगला वाटेल.
त्यांनी पायजमाच घेतला होता ना, पायजमा भेटतो चांगला,
आता हा 1 नंबरला त्याने घातला होता, तर जरूर मला सांगा की याला कुठला ड्रेस चांगला वाटतोय, त्या हिशोबाने मला कळेल की आमची चॉईस बरोबर आहे की चुकली आहे.
मस्त वाटतंय.
तर हा 1 नंबर त्याने घालून बघितला होता.
येते ना, आहे का नाही?
असे जवळजवळ त्याने 3 ते 4 ड्रेस असे घातले होते.
डिझाईन डिझाईन नाही. ते हा तोच सिंगल आहे. हा, तो लंबा ड्रेस. सायली, ए सायली.
तर आता डिसिजन कोटही घातला होता त्याने बरं का, पण तुम्ही जरूर सांगा, कारण त्याने घागरा घेतला होता लग्नामध्ये. असं चाललं होतं की तिने घागरा घेतला आहे, कोट चांगला वाटेल का? तर तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा घागऱ्याबरोबर कोट चांगला वाटेल की शेरवानी. आता त्याने 1 नंबरला जी घातली होती ती शेरवानी चांगली आहे की मग कोट घातलेला चांगला आहे की ही शेरवानी चांगली आहे, की अजून एकदा मला वाटतं तो अजून एक शेरवानी घालतो. तर यामध्ये तुम्हाला कुठली चांगली वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
त्यावेळेस आम्हाला कळेल की आम्ही चॉईस केलेली त्याला बरोबर वाटते की नाही, की आम्ही पण चुकलो आहेत. तो असा सगळ्यांनाच विचारत होता कुठली चांगली आहे काय. तर आम्ही सगळ्यांच्या चॉईसने त्याला चॉईस केलेली होती. तरी तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा कुठली चांगली आहे. आता जवळजवळ मला वाटतं ही चौथा ड्रेस आहे त्याचा, चौथ्या वेळेला तो हा घालून आलेला आहे. बघा 3 ड्रेस झाले आत्तापर्यंत त्याचे घालून, आता हा चौथा चेंज करून त्याने बरोबर 3 ड्रेस त्याने चेंज केले, आता हा चौथा चेंज करतोय. तर पहा आता मला जरूर सांगा बरं का कोणता चांगला वाटला, फर्स्टवाला, सेकंड, थर्ड, आता हा फोर्थवाला, तर कुठला चांगला वाटतो जरूर कमेंटमध्ये सांगा. तर पाहूया, आम्ही ड्रेस तर ऑलरेडी घेतलेला आहे, पण तुमच्याही कमेंटमध्ये कळेल आम्ही चॉईस जो केला आहे तो व्यवस्थित आहे की नाही, की चुकली आमची चॉईस. तर जरूर अशा पद्धतीने जर अजून हे पहा असेच नवीन नवीन असे सगळेच आले होते, पूर्ण आमची फॅमिली आली होती त्याचे ड्रेस घेण्यासाठी. आता प्रत्येकाचीच ओळख करून द्यायला काही तुम्हाला जमलं नाही मला, कारण गर्दी एवढं सगळ्यांचीच गर्दी होती, त्यामुळे हे सगळे आता त्यांचं चाललं होतं डिसिजन कोणता घ्यायचा ड्रेस, काय घ्यायचं कसं. तर तुम्ही पाहू शकता सगळे असे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथं उल्हासनगरमध्ये हे खरंच माझ्या भावाचाही बस्ता, आम्ही म्हणजे बस्ता म्हणण्यापेक्षा फक्त इथं जेंट्सचेच कपडे भेटतात बरं का, नवरदेवासाठी खूप छान असे ड्रेस भेटतात. तर अशा तऱ्हेने आता आम्ही संपूर्ण शॉपिंग झालेली आहे आमची. आता किरकोळ कारकोळ खाली जे आहे ते बघूया नंतर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मला जरूर कमेंट करा आणि लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर जरूर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.